हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Carpenter. Carpenterचा मराठीत अर्थ सुतार किंवा काष्ठशिल्पी होत आहे. Carpenterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a skill to be a carpenter. दुसरा वाक्य आहे, The carpenter glued two pieces of wood together. तिसरा वाक्य आहे, He was a carpenter by trade. चौथा वाक्य आहे, The carpenter taught us how to season wood. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.